pavitra portal शिक्षक भरती कन्व्हर्शन राऊंड व विथ इंटरव्ह्यू यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सगळ्या मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आज किंवा उद्यापासून आचारसंहिता लागण्याची भीती आहे, तरी शिक्षक भरतीला आचारसंहितेचा ब्रेक. 55% 60% निर्णयामुळे उमेदवार नाराज, उर्वरित भरतीकडे अभियोग्यता धारकांचे लक्ष. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. शिक्षक भरतीला आचारसंहितेचा ब्रेक, 11,000चीच भरती, उर्वरित भरतीकडे अभियोग्यता धारकांचे लक्ष. बघा, राज्यातील बहुचर्चित शिक्षक भरतीकडे लाखो अभियोग्यता धारकांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र 11,085 जागांची निवड यादी लावल्यानंतर अजूनही मुलाखतीशिवाय सुमारे 5,000 जागा तर मुलाखतीसह 4600 जागा अद्याप रिक्त आहेत, ज्या पहिल्या टप्प्यात भरण्यात येतील असं आश्वासन शिक्षण विभागाकडून देण्यात आले होते. मात्र भरतीला आता आचारसंहितेचा ब्रेक लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे अभियोग्यता धारकांच्या नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. आचारसंहितेपूर्वी ही भरती लवकरात लवकर करावी अशी मागणी अभियोग्यताधारक करीत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 50,000 शिक्षक भरती करणार असल्याचे आश्वासन दिलं होतं. यामध्ये पहिल्या टप्प्यात 30,000 तर दुसऱ्या टप्प्यात 20,000 जागा भरण्यात येतील असं वारंवार शिक्षण मंत्री यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात तसे होताना पाहायला मिळत नाही. 11,085 शिक्षकांची निवड यादी लावल्यानंतर भरती प्रक्रिया संदर्भात कोणतीही हालचाल सुरू असल्याचं पाहायला मिळत नसल्याचं अभियोग्यता धारकांचं म्हणणं आहे. समांतर आरक्षणाच्या जागा कन्व्हर्ट करून त्या जागा लवकरात लवकर भरण्यात याव्यात अशी मागणी अभियोग्यता धारकांची आहे. बघा, अनेक जिल्ह्यामध्ये समुपदेशनच नाही, त्यामुळे नियुक्त्या सुद्धा झालेल्या नाहीत. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये pavitra portal प्रणालीद्वारे शिक्षक भरती झाल्यानंतर अनेक जिल्ह्यात समुपदेशन होऊन नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. मात्र काही जिल्ह्यात अद्याप समुपदेशनच झालेलं नाही. त्यामुळे आचारसंहितेमध्ये नियुक्त्या रखडण्याची भीती नवनियुक्त शिक्षकांना आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने लवकरात लवकर समुपदेशन, नियुक्ती यांची प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी नवनियुक्त शिक्षक करत आहे.
बघा, 55 आणि 60% निर्णयामुळे नाराज. बघा, 55-60% निर्णयामुळे अभियोग्यता धारकांमध्ये नाराजीचा सूर आहे. पहिल्या टप्प्यात मुलाखतीशिवाय 11,085 जागांची निवड यादी लावण्यात आली. मात्र यामध्ये अनेक त्रुटी असल्याचं अभियोग्यताधारकांचं म्हणणं आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांवर अन्याय केल्याचा आरोप अभियोग्यताधारकांनी केला आहे. काही संघटनांनी या संदर्भात कोर्टात याचिका देखील दाखल केली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET मध्ये ज्या उमेदवाराने 55% पात्र आहे त्याला सर्वसाधारण म्हणजे खुल्या गटात सामावून घेतलं नसून हा नियम अभियोग्यताधारकांना पूर्वसूचना न देताच घेतला असल्याचा आरोप अभियोग्यताधारकांनी केलेला आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीतील पहिली निवड यादी 11,085 जागांची लावण्यात आलेली आहे. मात्र उर्वरित जागा आचारसंहितेपूर्वी लावण्यात येणार असल्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले होते. मात्र अद्याप कन्वर्ट राऊंडची यादी लावण्यात आलेली नाही. आचारसंहितेपूर्वी यादी लावण्यात यावी अशी अभियोग्यताधारकाची मागणी आहे. बघा, मागासवर्गीय उमेदवारांना अंधारात ठेवून 55-60% नियम या भरती लावण्यात आला. त्यामुळे नोकरीपासून मागासवर्गीय उमेदवार वंचित राहिले आहेत. आचारसंहितेपूर्वी यावर निर्णय घेऊन यादी रिवाईज करण्यात यावी, उर्वरित शिक्षक भरती पूर्ण करावी असं एका अभियोग्यताधारकाने मागणी केलेली आहे. तरी मित्रांनो, आता येणारा निर्णय काळच ठरवेल की आपली यादी लवकर लागते का आचारसंहिता लागल्यामुळे ती लांबण्यात येते, हे येणारा काळच ठरवेल. सर्व मित्रांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.